नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
पण आमदार राहिला नसेल आणि आतापर्यंत ही मला वाटते तिसरी चौथी वेळ आहे मी तुम्हाला आलोय आणि जी फाईल गेली नव्हती ती तुमच्या एका शब्दावर गेलेली आहे पुढे. तर तुमच्या शब्दाला मान देऊन आता आम्ही सगळे आमच्या आमच्या लायब्ररीमध्ये परत अभ्यासाला परत जातोय.
अभ्यासाला जा.
पण उद्या दादांना सांगितल्याप्रमाणे
आणि इथून पुढे कुठलंही निवेदन आंदोलन तुम्हाला करायचं आहे तर तुम्ही पोलिसांना रिसर्च पत्र द्या, वेळ घ्या, स्थळ फायनल करा आणि मग करा, अशी माझी विनंती.
हो.
काय आहे, मी तुमच्यात गेलेलो आहे, माझ्या अकरा केसेस आंदोलनाचे, दोन वेळा तुरुंगात गेलो, मला माहिती आहे ना की आणि सगळ्या विद्यार्थ्यांच्या प्रश्नाचं
उद्या
सर, जर काम झालं तर आम्हाला त्या
किरण दादा,
सांगतोय की काय रितसर करा तुम्ही,
गोष्टी
थोडं पुढे वाल.
अधिकारी होणार आहे तुमच्या तर
बरोबर.
किरण दादा, आता आमचा मुद्दा तुम्ही पूर्ण घ्या.
आपल्याला बरोबर वाटत नाही कुणाच्या.
तुम्ही हाती घ्या सर, प्लीज.
अक्षय.
हा.
दादा, उद्या आम्ही सगळे तुमच्या ऑफिसला येतो.
सकाळी या नऊ वाजता.
सकाळी नऊ वाजता ऑफिसला येतो आणि दादा
सगळे म्हणजे तुम्ही ठराविक लोक
ऐका, ज्यांना जमतंय त्यांनी आपण उद्या किरण दादांच्या ऑफिसला उद्या जायचं.
चक्काजाम करू नका.
उद्या आपलं काम घेऊनच करूनच आपण परत यायचंय उद्या, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. उद्या आपलं नऊ दहा वाजेपर्यंत काम करूनच परत यायचं आहे दादांच्या ऑफिसला जाऊन. तर त्याच्यामुळे आता आपण जाऊया, काही थोडा मोजक्या लोकांनी थांबून प्रेस कॉन्फरन्स करूया आणि नंतर आपण आपापल्या लायब्ररीमध्ये जाऊया. जर का असेल तर ग्रुपवरती सगळ्यांना सांगितलं जाईल. उद्या नऊ दहा वाजता दादांच्या ऑफिसला डेक्कनला आहे, गरवारे कॉलेजच्या एक्झॅक्ट समोर आहे, तर इथून आपण जाणार आहे. हा, ठीक आहे.
अक्षय.
उद्या आपलं काम झाल्याच जमा आहे, जे असेल ते आपण ग्रुपवरती प्रत्येकाला सांगणार आहे. ठीक आहे, एक दहा मिनिट थांबा आपण. हा.
जे थांबणार आहेत त्यांना माहिती आहे कोण थांबणार आहे, पाच सहा जण.
पोलीस अवेलेबल प्रेस कॉन्फरन्ससाठी
बाकीचे हा बाकीचे जाऊ द्या पोलीस प्रशासनावर.
नोटिफिकेशनचं काय सर?
नोटिफिकेशन येईल. हे चला, जावा आपल्या आपल्या, चला.
मिताक्षी.
उद्यापर्यंत आपल्याला सगळं
चहाच्या.
नक्की नक्की लेडीला जायला.
जावा आपल्या आपल्या.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.